मी भक्ती संजय नर. मी आता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमळवाडी. आमच्या शिक्षिका खेडकर मॅडम यांनी आम्हाला पिगी बँक दिला. त्या पिगी बँकमध्ये मी पैसे साठवते. एवढेच तर मी ह्या परीक्षांमध्ये स्पर्धा परीक्षांची फी मी या पैशांमधूनच भरली आहे. एवढेच तर हे माझ्या पालकांना कळल्यावर खूप आनंद झाला. एवढेच तर मलाही खूप आनंद झाला.
नमस्कार, माझे नाव ओम प्रकाश आलसुरे. शाळेचे नाव जी. प. शाळा गोमळवाडी. मी इयत्ता दुसरी शिकतो. मला आमच्या खेडकर मॅडमनी पिगी बँक दिली आहे. त्यात मला मिळालेले खाऊचे पैसे मी साठवतो. या वर्षी सहलीसाठी लागणारे पैसे मी पालकांकडून घेणार नाही. माझ्या पिगी बँक मधील पैशातून ते मी भरणार आहे.
नमस्कार, माझे नाव आरोही विलास अडसुळे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमळवाडी. आमच्या खेडकर मॅडम यांनी आम्हा सर्व मुलांना बचतीची सवय लावली. त्यांनी आम्हा सर्व मुलांना पिगी बँकही दिला. मला मिळालेले खाऊचे पैसे मी त्या पिगी बँकमध्ये साठवले. या साठवलेल्या पैशातून मी आत्ताच ट्रॅक सूटचे लागणारे 300 रुपये शाळेत भरले. हे ऐकून माझ्या पप्पांना खूप आनंद झाला. मलाही छान वाटले.
माझे नाव ईश्वरी दीपक गर्जे. मी आता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमळवाडी. आमच्या शिक्षिका मॅडमनी आम्हाला पिगी बँक दिल्या. त्यामध्ये आम्ही पैसे साठवतो. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी एक वडाचे नवीन रोप लावले. हे पाहून माझ्या आई वडिलांना खूप आनंद झाला आणि मलाही खूप आनंद झाला. मॅडमने आम्हाला बचतीची सवय लावली. त्याबरोबर आमच्या पालकांनाही बचतीची सवय लावली.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमळवाडी. आमच्या शाळेत मीना राजू बचत बँक सुरू झालेली आहे. चला तर मग बघूया बचत बँकेचा व्यवहार कसा चालतो ते.
नमस्कार, मी मॅनेजर गिरिजा गणेश आलसुरे. नमस्कार, मी
कॅशियर किती संकेत करतो.
नमस्कार, मी जयंत सुबे. माझे हे 50 रुपये मीना राजू बचत बँकेत जमा करा.
ठीक आहे.
नमस्कार, मी आर्यन जाधव. माझे हे 10 रुपये मीना राजू बचत बँकमध्ये जमा करा.